ladki bahin योजनेबद्दल सर्व महिलांकरिता एक महत्त्वाची बातमी आहे. जर ladki bahin योजनेचे पैसे तुम्हाला आधी काही तुमच्या बँक खात्यात जर जमा झालेले नसेल तर आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. तर ज्यांचा फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे, आधारसुद्धा लिंक आहे, तरीसुद्धा त्यांना पैसे जर मिळालेले नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शंभर टक्के तुम्हाला हे दोन काम केल्यानंतर चोवीस तासाच्या आत तुमच्या बँक खात्यात जे काही ladki bahin योजनेचे जे काही साडेचार हजार रुपये आहे ते जमा होतील. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला आधारच्या वेबसाईटवरती येऊन तुम तुम्ही तुमचं जे काही स्टेटस आहे ते इथं ॲक्टिव्ह आहे की नाही ते इथून सर्वात पहिले चेक करून घ्या. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर यू आय डीच्या साईटवरती येऊन तुम्हाला बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून तर यावरती सुद्धा लाईव्ह व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर इथं तुम्ही बघू शकता जे की बँक सेंडिंग स्टेटस जे आहे इथं ॲक्टिव्ह आहे. तर भरपूर महिलांचे कमेंट्स आले होते की आमचं ॲक्टिव्हसुद्धा आहे तरीसुद्धा आम्हाला ladki bahin योजनेचे जे काही पैसे आहेत ते अधिक आमच्या बँक खात्यात जमा झालेले नाही. तर इथं जे आहे तुम्हाला जे काही आता तुम्ही कशाप्रकारे जर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नसेल किंवा इनॲक्टिव्ह दाखवत असेल तर तुम्हाला एन पी सी आय या ऑफिशियल पेजवरती यायचं आहे. तर यावरती आल्यानंतर इथून तुम्ही तुमच्या जे काही बँक पासबुकला आधार लिंक करू शकता. तर ज्यांचे नसेल तर यामध्ये कन्झ्युमर एक ऑप्शन दिसेल. तर आपण थोडा व्हिडिओ फास्ट घेत आहे, तर यामध्ये संपूर्ण डिटेल तुम्हाला बघायला मिळेल. तर भारत आधार सेंडिंग या ऑप्शनवरती जे तुम्हाला क्लिक करायचं आहे, बी ए एस सी यावरती जे क्लिक केल्यानंतर आता तुमचे जे काही खाते बँकेचं पासबुक आहे ते सर्वात पहिले तुम्हाला समोर घेऊन ठेवायचं आहे. त्याचा जो काही अकाउंट नंबर आपल्याला आता लागणार आहे. तर यामध्ये जे आहे सर्वात पहिले तुम्हाला तुमचा जो काही आधार क्रमांक आहे तिचा आधार क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. तर इथून तुम्ही आधार नंबर टाकल्यानंतर इथं तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, रिक्वेस्ट फॉर आधार, एक आहे सेंडिंग, त्यानंतर आहे डिसेंडिंग. तर आता आपल्याला सेंडिंग या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं सिलेक्ट your bank, आता कोणती बँक आहे आपली ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर यामध्ये आपण जे आहे येस टाकल्याच्या नंतर यामधले एस जे आहे किंवा एन आय टाकल्यानंतर जे काही बँकेचे नाव आहे ते तुम्हाला ते दिसेल, बँक ऑफ इंडिया. तर आपलं एखादा आपण डेमोसाठी सिलेक्ट करणार आहोत. सेंडिंग टाईप, आता तो सेंडिंग टाईप म्हणजे कशा प्रकारे तुम्ही तुमचं जे काय सेंडिंग करू इच्छिता, म्हणजे तुमचं फ्रेश सेंडिंग आहे किंवा नवीन आहे किंवा movement within the same bank with another account किंवा खाली जे आहे movement of the one bank to another bank. तर आपलं जे आहे पहिलेच फ्रेश आहे, त्यामुळे आपण पहिल्या ऑप्शनवरती जे आहे फ्रेश सेंडिंग या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर तुम्हाला इथं दोनदा टाकायचा आहे. तर इथं फर्स्ट टाईम टाकल्यानंतर खालीसुद्धा एक अकाउंटचं एक ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. टर्म अँड कंडिशन दोन्ही इकडे ॲक्सेप्ट करायचे आहे. त्यानंतर इथं कॅप्चा येईल, कॅप्चा तुम्ही इथून जे आहे रिफ्रेशसुद्धा करू शकता. प्रोसेट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रोसेट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही बँक पासबुकला आधार लिंक आहे तिथून डायरेक्टली होऊन जाईल. चेक your service, तसं केल्याच्या प्रोसेस केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता जे काही आपलं स्टेटस आहे ते इथं ॲक्टिव्ह होऊन जाईल. त्यानंतर आपलं कोणत्या बँकेचं पासबुक आहे ते तुम्हाला इथे शो करेल. तर बँकेचं नावसुद्धा तुम्हाला इथं शो करेल. तुमची इथं प्रोफाईलचा फोटो वगैरे तुम्हाला दिसेल. त्यानंतर अधिक तुमच्या बँक खात्यामध्ये एवढं करूनही सुद्धा ladki bahin yojana चे जर पैसे जर जमा झालेले नसेल तर तुम्ही जे आहे ladki bahin yojana च्या ऑफिशियल पेजवरती यायचं आहे. तर इथे एक लॉग इनचं ऑप्शन दिसेल. तर ज्यांनी पोर्टलवरून फॉर्म भरलेले आहेत तर त्यांचं सर्व ओके आहे, म्हणजे त्यांच्या बँक पासबुकला आधारसुद्धा लिंक आहे, ॲक्टिव्हसुद्धा आहे. त्यानंतर त्यांचा फॉर्मसुद्धा अप्रूव्ह झालेला आहे, त्यांना एस एम एससुद्धा आलेला आहे, तरीसुद्धा त्यांना पैसे मिळालेले नाही. तर येत्या आजपासून सर्व ladki bahin yojana च्या लाभार्थ्यांना याचे जे काही साडेचार हजार रुपयाची अमाऊंट आहे, ज्यांना अधिक एकही हप्ता मिळाला नाही तर अशांचे पैसे जमा होण्यास आज सुरुवात झालेली आहे. व तुमच्या जिल्ह्यात याचे जे काही पैसे आहेत ते जमा झाले की नाही व तुमचा काय प्रॉब्लेम आहे, बँकेचा प्रॉब्लेम आहे, तर तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला असेल, पुन्हा करायचा असेल तर ते कशा प्रकारे करायचं आहे ते डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केलेला आहे. त्यानंतर आता भरपूर जणांचे कमेंट्स आले होते की पासवर्ड काय टाकायचा आहे लॉग इनवरती आल्यानंतर. तर युजर नेम म्हणजे तुमचा मोबाईल नंबर, जर तुमच्याकडे पासवर्ड नसेल तर तुम्ही इथून फॉरगेट पासवर्डसुद्धा करू शकता. तर आता आपण I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घेऊया. लॉग इन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर यामध्ये तुम्ही ज्या डायरेक्टली इथं लॉग इन होऊन जाल, तुम्ही बघू शकता लॉग इन झालेलो आहोत आपण यामध्ये. तर यामध्ये ॲप्लिकेशन दिसेल. तर ज्यांचे फॉर्म आता रिजेक्ट झालेले आहेत, तर भरपूर महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले, त्यामुळे त्यांना पैसे इथं मिळालेले नाही. तर त्यासाठी पुन्हा अर्ज कशाप्रकारे करायचा, कोणाचे री एडिटसाठी आलेले आहेत त्यांनी एडिट करून घ्या. तर इथं बघू शकता एका जणाचा जो काही फॉर्म आहे ते इथं रिजेक्ट झालेला आहे. तर त्यांचं मेन कारण म्हणजे यांचं एज प्रॉब्लेममुळे यांचा जो काही फॉर्म आहे ते आधार कार्डवर डेट ऑफ बर्थ मिसमॅच झालेली होती, त्यामुळे यांचं वय जे आहे ते जास्ती भरल्यामुळे यांचा जो काही फॉर्म आहे तिथं डायरेक्ट रिजेक्ट करण्यात आलेला आहे. तर ज्यांचे फॉर्म इथं अप्रूव्ह झालेले आहे तर अशा सर्व महिलांचे आजपासून पैसे जे जमा होण्यास सुरुवात झालेली आहेत व तुम्हाला याचे पैसे किती आतापर्यंत मिळालेले आहेत व नेक्स्ट इन्स्टॉलमेंट कधी जमा होईल तर याबद्दल अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओजच्या माहितीसाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर उद्यापासून जे काही उर्वरित राहिलेल्या महिला आहेत ते कालपासूनच पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहेत. तर बँक सेटिंगचं जर स्टेटस तुम्हाला काढायचं असेल किंवा यामध्ये जर काही त्रुटी येत असेल किंवा तुमचा जर फॉर्म अधिक राहिलेला असेल, फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, त्यानंतर याचे जर पैसे अधिकच जर जमा झालेले नसेल तर हे आजपासून जे काही पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर अशाच अपडेटसाठी नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.